हलादा लागतय बिकाये नवरीला ना हलादा लागत.
कवाट आहे कवाट. सकला सकला अडीच किलो अडीच किलो कवाट आहे.
माझे मनान भरलीस कौरी.
काय नाही आपल्या
आगरी कोल्यांची ही पद्धत आहे, सवय व्हायची म्हणून ही पद्धत काढलेली आहे. आता तसं नाही, आता सगळ्या मशनी चालू झाल्या. या नानीच्या, या आजीच्या, या नवऱ्याच्या.
आणि यावाल्या नवऱ्याकडच्या.
शिवदास बापाची गो बापाची.
हॅलो
आगो पापलेटवाली,
नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका ब्रँड न्यू हल्दीच्या ब्लॉगमध्ये. आणि हल्दी कोणची आहे तर आपले भाविका ताईची. म्हणजे गेले ब्लॉगमध्ये तुम्ही हिचा ये वरमाई बघितला, तो वरमाई सोला पूर्ण दाखवला.
वरमाय.
आणि आज आपण आलोय ते म्हणजे हल्दी कव्हर करायला. आणि मस्त कोली लोकांच्या हल्दीत आलोय तर मेजवानीमध्ये आपल्या इथं सकला मासाची सकल्या एकदम <laughs> सकल्या मासाची मेजवानी असते.
हा, सकले मासे.
बाकी आता हळद वगैरे सकाळपासून सकाळपासून ऍक्च्युली मी नव्हतो, पण आपला व्हिडिओग्राफर हार्दिकला ठेवून गेलतो.
हा,
बाकी सकाळपासून जे काय झालंय ब्लॉगमध्ये ते तुम्हाला मी दाखवीनच. बाकी आता चला, ह्याच्यानंतर आपला काय कार्य असणार आहे.
तर मेन मुहूर्त आहे आणि ते चुडा वगैरे भरायचा आहे.
हा, आणि मामाचं काय,
मामाचा वगैरे आहे, ते तर संध्याकाळी किंवा रात्री बोलतात.
हा ते जर मी मधीतून गायब झालो तर आपला व्हिडिओग्राफर आहे.
हा, ठीक आहे, ठीक.
बाकी मी आलोय आपला याचा <laughs> देवीचा मान ठेवून आलोय. बाकी आता तोच ना, मी आलोय ना तो ना आहे.
तो बाहेर गेलाय.
बाकी मस्त दिसतंय. आणि यो पाटचं नाव खास कर मला आवडला जास्त.
Thank you,
काय आणि आपला चालल चल.
thank you, thank you आल्याबद्दल.
यो बघा आपला कालचा एक डान्सर आहे, हार्दिक बाय आहे. याही मस्त कुर्त्यांचा ठाट केला आणि याही मस्त अशी मॅचिंग केलेली आहे कपड्यांची. आज मॅचिंग नाही, रात्री मॅचिंग आहे काय?
नाही, रात्री आहे.
जेवते जेवते. की कसं आहे सकाळपासूनचा माहोल, धावपळ चालू आहे का नाही? सकाळपासून फुल धावपळ चालू आहे ना?
धावपळ पण चालू चालू आहे आणि थोडी ना म्हणजे मनात भीती पण अशी आहे, कारण मुलगी जाणार म्हणून थोडा
हा हा आता मुलगी आहे, बरोबर आहे. मुलाचं असलं एवढा काय हाऊस असते मुलाचं वाटलं, पण याच्यात हाऊस पण आहे आणि ती जाईल ते थोडासा, हा बरोबर.
मुलीची पण हाऊस आहे आणि थोडी नर्वस पण
बाकी आपली वरमाई मस्त झाली. आता हल्दीचा सकाळपासून तर मी नव्हतो, बाकी याही केला काय ते ते दाखवीन मी. आपले कोली लोकांच्या हल्दीत एकदम धमाल असते. बाकी चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि
शेअर करा त्याला,
शेअर करा ब्लॉगला नक्की, सबस्क्राईब करायला सांगा.
खरंच करा, खरंच करा.
<laughs> चालेल चालेल.
आगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. आख्यान बाळा आंबाड्यावर चांदणी त्या वयनी घातली सायलीची, त्या वयनी घातली सायलीची. कपाली बिंदी नाकान नथनी, मोत्याची कुडी तुझे कानामध्ये.
सगळं तोरात आहे बाबा, सगळं तोरात आहे. ए, गिर गया. कितना वजन है?
कानामंदी मोत्याची कुडी तुझे कानामंदी, माझे मनान भरली सकौरी.
सकला सकला.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी.
कालच्या आहे ना यान? कालच्या काल कालची तशीच कालची ठेव बाजूला. मग बघू. कालच्या काल हाय हाय कवट हाय.
कवाट असतं.
कालच्या उभा ठेव बाजूला एकदम.
लक्ष्मी हाराची चोरी दिसते भारी, बाजूबंद शोभ
काय?
माझा वाला होया नाही तर.
सांग काय ते दाब.
काय?
काय दाब, काय बोलू दाब?
कवाट आहे, कवाट.
बोलू.
किती किलो असेल कवाट? अडीच किलो, अडीच किलो कवाट आहे.
अडीच किलो सकल्याचा कवाटा बोलू. टक बुधा काय निघत भाऊ, ठेव.
ए, मैं क्या बोल रहा हूँ, खत्म हो गया.
भाविका ये नवरीला ना हालादा लागतई.
बघा पोरांशी सगळे मस्त कुर्त्याचा ठाट केलेला आहे.
पण खतरनाक.
काय मस्त मस्त.
भाविकाच्या हल्दीला या.
हे का मस्त कुर्त्यावरती यांचं एक थाट आहे भाविकाच्या हल्दीला, मस्त वाटतंय बघा.
आम्ही थाट केलाय वर्गांच्या पोरांची वर्गांच्या पोरांची थाट केला. आम्ही क्लासमेट आहो आणि आमचे अ, वर्गान एकूच एकूण ते एक म्हणजे फुल कॉमेडी, फुल धमाल करा करायचो आम्ही. पहिली ते दहावीपर्यंत फुल मजा करायचो आणि आता मांडवाला फुल मजा करायचो आहो. व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत.
म्हणजे तुमच्या क्लास मधलं पहिलं लग्न आहे ना, आहे ना?
पहिला लग्न झाली, बरीच लग्न आली.
आता तू पण लवकरच आटप.
नाही नाही, आपलं टाइम आहे.
खूप बेस्ट फ्रेंड्स आहोत.
Close friend.
हा, एकदम क्लोज फ्रेंड्स आहोत, एकदम क्लोज फ्रेंड.
आवरा शुद्ध, आवरा शुद्ध.
या साईडला बघा सगळ्या जणी भाविका ताईच्या आत्याच आहात ना तुम्ही सगळ्या? आत्या कशी दिसते मग आज भाविका ताई? एकदम भारी ना? आणि कोण किती आत्या टोटल? एकोणीस आत्या आहात. आणि त्याच्यातून किती आहेत आता? तीन तीन सहा.
सहा.
जणांची एक
एक ही केली, एकोणीस जणांची एक
एक थाट केला तुम्ही?
आम्ही एक थाट केलाय.
असा आता एक थाट केला.
खूप छान आहे आत्याचा पण एकदम छान आहे स्वभावाला पण, सगळ्यांना कार्याला येतात सोबत.
आमची भाविका पण आमची छान एकदम आहे.
हा भाविका ताई बोलते, आता तिच्याबद्दल सांगा तुम्ही काय.
आमची भाविका एकदम शांत आणि आम्ही आलो का आम्हाला सगळा देते, थंडा चहा पाणी सगळा देते.
आम्हाला पण छान वाटतंय. तिची मम्मी पहिल्यांदाच वरमा निघली आमच्या घरात,
तिचा एकदम मम्मीचा चांगला आहे तिचे, एकदम चांगला आहे.
मम्मीचा ना हो, वरमाईला आलतो ना, मस्त वाटला व्हिडिओ वगैरे काढायला.
आम्हाला बरा वाटतंय, भाविकाचा आता चांगला झाला.
हो. थांब. हा, ये साईडला केता आणि केताची बहीण ना. हा, तुमची कोण भाविका ताई? दीदी, बहिणीच आहे, बहिणीच आहे. आणि तू काय सांगशील तिच्याबद्दल?
काय नाही.
काय नाही बोलते, डायरेक्ट काय नाही बोलते.
चांगले आहे ते, खूप चांगले आहे, स्वभावाला पण चांगले. थोडा राग येते तिला,
हा वाटत नाही,
समजवलं का समजते, असं काय नाही, पण भारी आहे.
चांगलं आहे ना? चालेल बघ, सगळं चांगलंच सांगतो तुझ्याबद्दल. जेवाला जेवाला बघ कोण वाढते. शपथ झाला आता याच्यावर फिरव, रातभर झोपून आलाय आता.
स्वयंसेवक देवाचा लडकीवर.
हॅलो हॅलो दीदी बोलला, माझ्या इथं माईक आहे.
ए पेटावर गुरुच्या करून दे.
चला तर आतमध्ये घरामध्ये आलोय आणि हे बघा काय करतो आपण ही आई?
हे आता भेळमुरूत चाललेली आहे नवऱ्याची. एक आमचा एक शास्त्र आहे, हे याच्यात गुढी दलाचं ना देवाशी न्यायचा.
हा. असा.
हा, तो देवाचा एक एक शास्त्र आहे. या शास्त्रामध्ये असं आहे की उडीद दलून दे, देवाशी ठेवायचा, मग तिला ते त्याच्या संसाराला
म्हणजे आता हे तुम्ही चूल धुवाल का?
नाही नाही, हे दलणार दलणार हा, दाता दलणार.
दलणार का? अच्छा, चूल धुतात ते वेगळं असते ना?
वेगळं असते आणि हे दलायचं वेगळं असते.
ही नवऱ्याला रोटी बनवून देवाची, मग प्रेम जास्ती झालं.
अरे वा.
संसार चालू होत आहे.
काय बोलता?
संसार चालू होते.
असं आहे काय?
संसाराला सुरुवात.
अच्छा, म्हणजे संसाराला सुरुवात होते.
म्हणजे
हे शास्त्र आहे आपलं.
झाला.
झाला. भाविका ताईच्या घरामध्ये आले आणि आपली एक कोली लोकांची परंपरा आहे ती आता पार पडते.
चार आणि सगळं पाच टक पाच.
या सगळ्या कोण आहात? ताईच आहात. हे बघा, सगळ्या जणी ताईच आल्यात, एक थाट करून आल्यात बघा सगळ्या जणी. हॅलो, मस्त दिसतंय एक थाट.
भाविकाच्या सगळ्यांचा घे.
असे काय करतो आपण आता?
अ, हे आपला मेन मूर्तीला ही ब- सगळ्या ती चार पाच ब- झाडांची पानं हे फांद्या लागतात.
हे याला बांधू ना आपण आता?
ना याला आधी पूजतील आणि मग बांधतील याला. या आता पूजतील.
अच्छा, याला पहिले आपण याला पहिले आपण पूजू.
हा, नवरी पूजेल याला.
हा, त्याच्यानंतर मग याला दाराला बांधू ना आपण. हा.
हिच्या हातावर टाका, यावर- यावर नाही, केसावर नाही, केसावर नाही. हातावर, केसावर नाही. हातावर, हातावर.
होली खेळतात काय?
आमचं प- पदर
या या बघा चुडा भरताव ना यो भाविका ताईच्या. हे बघा बांगड्या आणल्या तर ते भरतीन.
ए, हा? या नवऱ्याकडच्या दिल्यात, या आईच्या कडच्या बांगड्या सोन्या, हा या आईच्या कडच्या हो, सोन्याच्या बनवल्यात.
या नवऱ्याकडच्या आणि या आईकडच्या ना. हा
या आशीर्वाद म्हणून तुळजापूरच्या बांगड्या आणतोय आम्ही.
आशीर्वाद म्हणून तुळजापूरच्या बांगड्या आहेत ना या.
हा, तुळजापूरच्या बांगड्या. हा हा
हा या सगळ्या आता ताईच्या हातात भरू.
हातात भरती राहू. होय, घरती दर्शनला इथून फोन करतात नाचायला.
होली केले असं वाटतंय.
बनवल्या नाही
या घरातून बनवल्या या मोठ्या मम्मीच्या मम्मीच्या
कुठल्या?
या चौथीचा या आहे.
आईच्या आईच्या या हा आई मम्मीच्या
अच्छा म्हणजे चुकला काय?
हा
आईने.
मम्मीच्या आईने केल्यात का त्या?
हा, या मम्मी आईच्या आईच्या या
आणि नवऱ्या कुठल्या वाल्या? या वाल्या आईच्या आजीच्या आणि या वाल्या घरच्या पप्पाच्या आणि या वाल्या
आजीच्या, आईच्या या घरच्या पप्पाच्या आई आजीच्या, या नानीच्या, या आजीच्या, या नानीच्या, या आजीच्या, या नवऱ्याच्या.
आणि या वाल्या नवऱ्याकडे.
मग त्या आजच्या असला नानीच बोलतात. चमत्कारी हिरवी बांगोरी गो, बारी गो, बांगोरी चमत्कारी, हिरवी बांगोरी गो, बांगोरी चमत्कारी, शिवदास बाप.
सगळ्यांना लिपवाची घेतले तिने. आणि या साईडला बघा दोन दादा दिसतात, हल्दीला फुल धमाल केलंय आणि माकलेन हल्दीन.
हे बघा हातात चुडा भरून झाला आता. हा, मस्त मस्त दिसतस.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. लक्ष्मी हाराची जोरी दिसतले भारी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी. सोन्या.
घरात पण नाही सोडत कोणला. बघ ब्लॉग एंड करते, ब्लॉग एंड करते, बाकी आवाज नाही येणार. आणि आता पण बघा मस्त सुंदर तयार झाले ताई.